नमस्कार मैत्रिणींनो, मी अनिशा तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक अशी रेसिपी पाहणार आहोत, यातील बऱ्याच महिला ही रेसिपी पहिल्यांदाच पाहत असतील. आज आपण कवठापासून जाम कसा बनवायचा हे पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. इथे मी एक पिकलेलं कवठ घेतलेला आहे आणि त्यातलं संपूर्ण गर काढून घेतलेला आहे. हा गर आपला एक वाटी भरलेला आहे. त्यानंतर एका कढईमध्ये हा गर आपल्याला टाकून घ्यायचा आहे आणि आपला जितका गर असेल त्याच्या दुप्पट यामध्ये आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर हा गर आपल्याला पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. सर्व गर आपला पाण्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालेला आहे. त्यानंतर ही कढई आपण गॅसवर ठेवून या गरातला संपूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरेपर्यंत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. सात ते आठ मिनिटांमध्ये आपला हा पूर्ण गर शिजलेला आहे. त्यानंतर गॅस बंद करून हे सारण आपण थंड करून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी एक छोटी वाटी घेतलेली आहे, त्यावर आपली पुरणाची चाळणी ठेवून हा गर आपल्याला गाळून घ्यायचा आहे. तुम्ही यामध्ये नंतर थोडंसं पाणी टाकून कढईतला राहिलेला गर गाळून घेऊ शकतात. चमच्याने सतत हलवत आपण हा गर गाळून घेणार आहोत. वरून यामध्ये थोडंसं पाणीही टाकून घेणार आहोत. त्यानंतर ज्या कढईमध्ये गर शिजवला होता तीच कढई इथे मी घेतलेली आहे आणि त्यावर आपल्याला एक असा पातळ रुमाल अंथरून घ्यायचा आहे आणि आपण जो गर गाळून घेतलेला आहे तो पुन्हा एकदा या रुमालाने गाळून घ्यायचा आहे. गर गाळताना पाणी आपल्याला जास्त टाकायचं नाही, फक्त आपला गर गाळला जाईल इतपत थोडंसं पाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण पुन्हा एकदा रुमालाने गाळतोय, कारण यामध्ये जर कवठाचा काही गर राहिलेला असेल तर तो निघून जातो. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये आपलं किती ट्रान्सपरंट पाणी पडत आहे ते.
तुम्ही पाहू शकता इतपत पाणी आपलं कढईमध्ये साठलेलं आहे आणि रुमालामध्ये आपला कवठाचा किती गर शिल्लक राहिलेला आहे. त्यासाठी वस्त्रगाळ एकदा नक्की करायची आहे. त्यानंतर हे पाणी आपण आता मोजून बघूया किती भरते. इथे माझं पाणी एक वाटी भरलेलं आहे, त्यानुसार आपण साखर टाकायची आहे. इथे आपलं हे पाणी एक वाटी भरलेलं आहे म्हणजे आपण यामध्ये एक वाटी साखर टाकणार आहोत. त्यानंतर या सारणाला आपलं जामसारखं टेक्स्चर येण्यासाठी आपण हे सारण पुन्हा एकदा शिजून घेणार आहोत. त्यानंतर इथे मी एक वाटी साखर टाकलेली आहे. हे प्रमाण अगदी योग्य आहे. तुमचं जर एक वाटी हे सारण भरत असेल तर तुम्ही इथे एक वाटी साखरेचा वापर करायचा आहे. जोपर्यंत या पाण्याला आपला एकदम जामसारखं टेक्स्चर येत नाही तोपर्यंत हे आपण शिजून घेणार आहोत. अधूनमधून असं हलवत हे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. याला शिजण्यासाठी दहा ते बारा मिनटं लागतात. तुम्ही कवठाचा गर किती घेताय त्यानुसार तुम्हाला इथे वेळ लागणार आहे. जर तुम्ही कवठाचा गर जास्त घेत असाल तर तुम्हाला इथे जास्त वेळ लागू शकतो. तुम्ही पाहू शकता कढईमध्ये थंड झाल्याच्या नंतर या सारणाला एकदम आपलं जामसारखं टेक्स्चर आलेलं आहे. आपण बोट लावलं तरी हे आपल्या बोटाला चिकटत नाहीये. त्यानंतर हे तुम्हाला जे पांढरं पांढरं दिसत आहे ते आपलं साखरेचं आहे, ते तुम्ही काढूनही टाकू शकतात किंवा तुम्हाला ठेवायचं असेल तर तुम्ही ठेवू शकतात. आपण हा जाम एखाद्या काचेच्या भरणीमध्ये स्टोअर करून ठेवू शकतो. तुम्ही पाहू शकता मी चमच्याने काढायला गेले तर किती छान असा जाम आपला निघून येत आहे. एकदम हाताला न चिकटता एकदम असा ट्रान्सपरंट जाम आपला तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही एकदा नक्की जाम बनवून पहा. कसा वाटतोय ते मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळेल.